नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत का? मजेतच असायला पाहिजे. मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे एक नवीन रेसिपी. तिचं नाव म्हणजे दोडका. आमच्याकडे त्याला शिरचा दोडका असं म्हणतात. तुमच्याकडे याला काय म्हणतात ते मला नक्की कळवा. चला तर वेळ न घेता आपण चालू करूया दोडक्याची रेसिपी कशी बनवायची. दोडका बनवण्यासाठी मी एक तास अगोदर ही मुगाची डाळ पाण्यामध्ये अशी भिजत ठेवलेली आहे. हलक्या अशा हाताने याच्यावरची साल अशी दोडक्याची काढून घ्यायची आहे. जास्त दाब न देता ही साल काढायची. आता आपण हा दोडका स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया. मी दोडका स्वच्छ पाण्याने धुवून घेतला आहे. आता त्याचे छान लहान लहान आकारामध्ये आपल्याला तुकडे करायचे. दोडका कापताना हा जास्त त्याचे तुकडे जास्त छोटे किंवा जास्त मोठे असे नको, अशा मीडियम आकारामध्ये दोडक्याचे तुकडे आपल्याला बनवून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने मी दोडक्याचे छोटे छोटे तुकडे कापून घेतलेले आहे. या ठिकाणी मी एक पातेलं गॅसवर ठेव गरम करायला ठेवलं आहे. त्यामध्ये तेल घालते. तेल घातल्यानंतर आपण बारीक चिरून घेतलेला दोडका यामध्ये घालूया. त्यामध्ये घालायचे आपल्याला हळद आणि थोडंसं चवीनुसार मीठ. दोडका आपल्याला मऊ होण्या इतपत थोडंसं पाणी सुद्धा घालायचं आहे. आपण याच्यावर पाच मिनिट झाकण ठेवूया. मुगाची डाळ आपली भिजवलेली आहे, त्यामधलं मी पाणी काढून सुद्धा घेतलं आहे. आता आपल्याला फोडणीसाठी लागणार आहे बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो, लसूण आणि कढीपत्ता. कढई गरम करायला ठेवली आहे. त्यामध्ये घालायचं आहे तीन ते चार चमचे तेल. गरम झाल्यावर यामध्ये घालायची आहे आपल्याला मोहरी. मोहरी छान तडतडू द्यायची. जिरे घालूया, कढीपत्ता, बारीक चिरून घेतलेला कांदा, बारीक कट करून घेतलेला लसूण. कांदा लसूण थोडं परतून झाल्यानंतर आपण घालूया यामध्ये बारीक चिरून घेतलेला टोमॅटो.
थोडासा घालायचा आहे आपल्याला हिंग. हिंग हा जेवण पचवण्यास आपल्या शरीराला मदत करतो. इकडे आपला दोडका सुद्धा मऊ शिजून झालेला आहे. गॅस बंद करूया. कांदा टोमॅटो हे छान परतून झाल्यावर यामध्ये घालायचं आहे आपल्याला सुके मसाले, तिखट, लाल तिखट. मी दोन ते तीन चमचे लाल तिखट घातलेला आहे. अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा धने पावडर, एक चमचा गरम मसाला. हे मसाले छान परतून घ्यायचे आहे. आता घालायचे आहे आपण जी डाळ भिजवलेली होती ती डाळ यामध्ये घालून घेऊया. डाळ शिजण्यासाठी यामध्ये आपण कोमट पाणी घालूया. नेहमी भाजी किंवा डाळी शिजण्यासाठी कोमट पाण्याचाच वापर करायचा. पाच ते सात मिनिट आपल्याला यावर झाकण ठेवायचं आहे, जेणेकरून डाळ ही आपली छान प्रकारे अशी शिजेल. पाच ते सात मिनिट झालेले आहे. आपण झाकण उघडून बघूया. डाळ ही छान पद्धतीने शिजलेली आहे. आता आपल्याला यामध्ये घालायचं आहे हळद आणि मिठामध्ये जो दोडका आपण शिजवून घेतला होता तो दोडका आपण आता या मुगाच्या डाळीमध्ये घालूया. आता आपल्याला यामध्ये घालायचं आहे मीठ. मीठ जरा बेताने घालायचं, कारण आपण दोडका शिजवताना मीठ टाकलेलं होतं हे लक्षात असू द्यायचं, त्यामुळे मीठ घालताना हे थोडं घालायचं आहे. परत आला दोडका घातल्यानंतर आपण याला दोन मिनिटांसाठी झाकून ठेवणार आहोत. दोन ते तीन मिनिट झालेले आहे आणि आपली भाजी ही रेडी झालेली आहे. तयार झाली आहे आपली dodkyachi bhaji. तर मंडळी, तुम्हाला कशी वाटली dodkyachi bhaji ही रेसिपी? तुम्हाला ही रेसिपी आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत टाटा, बाय बाय.